लक्ष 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 लक्ष.
आज दिनांक चौदा एप्रिल महामानव भारतरत्न पूज्य बाबासाहेब आंबेडकर जयंतीनिमित्त शंकराचार्य न्यास येथे संघ शहर कार्यवाहक श्री विजयजी मालपठाक व शहरातील संघ स्वयंसेवक यांच्या उपस्थितीत प्रतिमा पूजन झालं. समरसता गतिविधी नाशिक शहराच्या वतीनं पंचवटीतील संयुक्त डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती उत्सव समिती येथे राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे सहक्षेत्र प्रचारक माननीय श्री चिंतनजी उपाध्याय यांच्या हस्ते अभिवादन करण्यात आलं. कार्यक्रमात शहर वाहक श्री सुहास वैद्य, शहर प्रचारक श्री सुशांतजी पांडकर, मंगेश खांडिलकर, ऋषिकेश काळे, अशोक शिरोळे, विजय काळुंखे, कुंतक गायधनी, निखिल नवले, धनंजय दप्तर, सौ वृषाली घोलप तसेच मंडळाचे अध्यक्ष माननीय जगन अण्णा गांगुर्डे, भरत मोहिते आणि इतर अनेक कार्यकर्ते उपस्थित होते. अभिवादनानंतर सत्याग्रह चौकातील राजवाडा येथे श्री मोहिते यांच्या परिवाराची भेट घेतली. मंदिर सत्याग्रह आंदोलनात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे त्यांच्या घरी निवासास होते. धर्मांतर करण्याअगोदर याच कुटुंबातील श्री भरत मोहिते यांच्या पणजोबांना बाबासाहेबांनी पंजाब प्रांतात शीख संप्रदायाचे अध्ययन करण्यासाठी पाठवले होते.